नमस्कार, मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? गणपती गणपतीसाठी आम्ही गावाला चाललेलो आहे आणि आज गणपती बसणार आहेत त्याच दिवशी चाललो आहे, कारण भरपूर अशी ट्रॅफिक होते म्हणून. तर आता सकाळी निघालो आम्ही, सहा वाजलेत. रायगड बाजारला जाऊन ऋषीची भाजी वगैरे घ्यायचे आणि नंतर तिथून मग मम्मी पप्पांना घ्यायचे माझ्या, आणि मग त्यांना घेऊन नंतर मग पुढचा प्रवास करणार आहे. आणि मम्मी पप्पा आहेत ते काल एस टी स्टँडला गेलेले, नंतर गर्दी बघून आणि गा बसेस वगैरे नाही आहेत म्हणून तर ते परत घरी गेले. मग त्यांना बोलले आमच्याबरोबरच चला. आणि काल माझी बहीण गेलेली सात वाजता, म्हणजे पावणे आठला निघालेली सकाळी खारघरवरून, ती रात्री आठ वाजता पोहोचली, म्हणजे एवढा टाइम लागला ट्रॅफिकमध्ये. म्हणून आम्ही सकाळी आता निघालोय. तर बघू आता किती वाजता पोहोचतोय. तर चला तर
तू घरी जायचं ना
आता वाजलेत नऊ.
सोडलं आपण तो आले तो वाकड.
वाकड सोडलाय आता, ट्रॅफिक नाही आम्हाला काही नाही आणि मोकळा रस्ता आहे. आणि नाश्ता करायला थांबलेलो आम्ही वाकडला. लावायस
डॅडी एसी लावा.
हा.
झोपणार.
आता वाजलेत साडे दहा आणि मम्मी पप्पांना खिंडीत सोडलीत आणि आता सर्व म्हणजे थोडीशी जागा जागा खाली झाली. गौरव ईशान बसलेत आहे आणि मस्त एक झोप काढली. आणि आता जायचे चांडव्याला, म्हणजे माझ्या तिकडे सासरी. तर तिकडे जाऊन आता हे करायचंय. सकाळी उठून मी रात्री तीन वाजता झोपली आणि चार वाजता लगेच उठली एका तासामध्ये. आणि त्याच्यानंतर मग मोदक बनवले मी, आंबा मोदक बनवले, मम्मीला दिले आणि इकडे पण आणलेत आणि सारण वगैरे सगळं बनवून आणले. वगैरे पटकन बनवायचे कारण गणपती बाप्पा बसणार एक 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 वाजेपर्यंत आरती होते गणपती बाप्पाची. तर मग त्या तोपर्यंत बाकीचे मोदक वगैरे अजून सफेद मोदक म्हणजे आपले उकडीचे साधे मोदक असतात तसे मोदक करून घेते पटकन. जेवण वगैरे डाळ भात मम्मीनी आता काय काय बनवले ते बघायला पाहिजे, म्हणजे माझी सासू, सासूला मी माझ्या मम्मी बोलते. तर आता काय काय बनवले मम्मीने ते बघायला पाहिजे, तर ते बघते आणि मग त्याच्यानुसार मग करते. आणि तुम्हाला आमचा गणपती दाखवते, शेडगे भावकीचा गणपती दाखवते. चला आता डायरेक्ट आमच्या घरी भेटते मी. आलेली आहे घरी, आता सर्व सामान काढते. आणि बघा तेरड्याची फुलं किती आलेली आहेत, झाडं तेरड्याची बघा किती आलेली आहेत. बॅक कॅमेराने दाखवते.
वेगवेगळ्या प्रकारची आहेत बघा तेरड्याची फुलं. भरपूर अशी तेरड्याची फुलं आलेत. ती गुलाबाचं पण आले. हे बघा इथं पण आलेत. आणि इथं आळूवडीची पानांचं हे पूर्ण माळा केलेलं आहे. हे बघा इथे, हे बघा इकडे पण आहेत. आणि इकडे तुळस बघा आमची. सामान गच्च भरलेलं आहे तरी मम्मी पप्पांची बॅगा गेल्या त्याच्यातून.
मंगलमूर्ती.
संस्कृत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
ए शिव ओरड. दादा कसा ओरडतो? चला ये भाऊ पुढे.
मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
अरे वाईट आहे.
मंगलमूर्ती. अरे बाबा. गणपती बाप्पा.
मोरया.
आपल्या घराला ताकद नाही राहिली.
आता वाजलेत साडेपाच, म्हणजे दुपारी आम्ही आरती वगैरे करून झाल्यानंतर जेवलो. महाडला काही काम आहे तर ते करून येऊया लगेच, म्हणजे संध्याकाळी जेवणाची पण तयारी करायची आणि हे पण करायचे, प्रसादी पण करायचे संध्याकाळसाठी. तर बघू काय करायचं संध्याकाळी ते प्रसादीसाठी. लापसी बनवीन बहुतेक किंवा आंब्याचा शिरा बनवीन. चला आता महाडला जाते, महाडचे कामं आवरते आणि नंतर मग घरी जाते. तिथे पाठीमागं बघितलं तुम्ही किती जोरात पाऊस येत होता. आणि हा सावित्रीचा पूल इथे, हे बघा हा वाला इथं नदी बघा इकडनं, आणि इथे महाडचं लिहिले. इकडे अजिबात पाऊस नाही. आणि तिथे पाठीमागे आमच्या चांडोची इथून निघाल्यानंतर की एवढा जोरात पाऊस येतो, पुढचं काही दिसत नव्हतं. आणि इथं अजिबात पाऊस नाही असं आहे. आणि हा इकडं फेमस विसावा रिव्हर म्हणून तर हे आहे. तर इथून आम्ही मधल्या रस्त्याने जातोय, म्हणजे शॉर्टकट आहे तो, तिकडनं जात नाही, आतमधल्या रस्त्याने जातोय. हे बघा, हे ते जागोजागी म्हणजे मार्केटचा जो एरिया आहे तर तिथून असे सर्वांचे बॅनर लावलेले आहेत, म्हणजे सर्व दुकानवाल्यांचे असे.
थोडीशी मोठी ठेवतो बघा ते काळा.
और पहले के कितनी है?
सैतालीस वीस वीस वीस
कितना हुआ अभी?
सैतालीस हजार दो सौ पचास टोटल.
हाँ,
एवढी कट करू. क्रेडिट कार्ड है.
आता आम्ही चाललेलो आहे, महाडमधून आलो साडेसहा वाजता. आता आम्ही चाललो आहे ह्यांच्या मामाकडे. ह्यांच्या मामाकडे गणपती असतो, मग नंतर मग जायला टाईम नाही भेटणार. उद्या ऋषीचे उपास आहेत, मग तिकडे सकाळ पूर्ण दिवस जाईल, म्हणून तर आत्ता यांच्या मामाकडे चाललो आहे. मम्मी पप्पा पण येतात आणि मामाकडेच जेवणार आहे आम्ही. मामाच्या गणपतीची आरती तर आम्ही करणार आहे आता. आणि इकडची आरती तर आम्ही सकाळी केली, तर आता मामा मामाचा गणपती दाखवते ह्यांच्याकडचा. लोहरमाळ ह्यांच्या मामाचं गाव आहे. चल चला आता तिकडे मामाच्या तिकडे गावाला जाऊया. चालू झालंय आणि इकडे आले बाबा बसले आणि आई बसलेली आहे इकडं. आणि इकडे गणपती आहे मामाचा.
कशी आहेस तू?
आम्ही आलो आता दुसऱ्या मामाच्या घरी, तिकडं आरती झाली आणि आता हे मामाचं घर आहे. सकाळचं मस्त वाटतं, अंगणातच अशी हापूस आंब्याची झाडं लावलेली आहेत आणि इकडे मामाची रिक्षा आहे. चला मामाचं घर दाखवते इकडं. आम्ही जेवायला यायचं म्हणून मामी पनीर बनवते. दोन दोन मामी आहेत बघा इकडं. मटर पनीरची भाजी बनते झालेली आहे. आणि इथे पनीरची भाजी आणि इथं मसाला वांगी केलेली आहेत. मामी वडं बनवते, पोळ्यांचं पीठ.
वांग्याचं भरलेलं आहे आणि ही वाटाण्याची भाजी दुसऱ्या मामीने दिली आहे. मटर पनीर, वडा आणि डाळ भात आणि उडदाचा पापड ते मामीने. आणि आता वडे करते अजून. वाजलेत साडे दहा आणि रातकिड्यांचा आवाज बघताय, पूर्ण काळो कसं झालंय. आता वरती चाललोय आम्ही. ऋषीची भाजी आम्ही अगोदरच साफ करून ठेवतोय आणि मग उद्या ऋषीचा उपवासाची तुम्हाला तयारी दाखवेल.